पण कदाचित हे लोक जर रस्त्यावर आले नाही हा विचार केला नसता तर हा मोर्चा पण निघाला नसतो लक्षात घ्या अडचणीत असताना हे वाटू नये आपण आता का किमान आवाज तरी केला पाहिजे जो। झोडपा मारणं दूर पण आवाज करण्याची पण भूमिका कोणी घेत नसा आणि एवढे नालायक जर आमचे नेते असेल तर मग आणि पाहिजे काय अर्थ समजाव याचा मंचकावर सगळेच लोक आहे एवढे सोडण्याचं नाव घेतलं तर वेळ जाईल खर तर दहा लाख लोकसंख्या आहे आमच्या जळगावची दहा लाख लोक आहे जळगावात एवढी मेहनत घेऊन सुद्धा आपली आजारी कमी उपस्थिती आहे भाऊ पुढच्या वेळ प्रत्येकानं अधिक दहा दहा वरून आणले पाहिजे नाही आले तर चाबूक मारून आणले पाहिजे पण आणणं फार महत्वाचं आहे कारण तुमचं अस्तित्व संपण्याची व्यवस्था निर्माण झालेली आहे मी महाराष्ट्र फिरतोय मी पंधरा अगोदर गोंदिया गेलो भंडारा गेलो यवतमाळला गेलोय बुलढाणा गेलो एका जिल्ह्यात एकही शेतकरी मी नेहमी विचारतोय का कुणी नफ्यात आहे रे कुणाला मागच्या वर्षी नफा झालाय का त्याच्या अवद्यावर नफा झालाय का उत्तर नाहीये नफा नाही म्हणून कर्ज आहात आणि कर्ज का वाढलं तर यांनी लुटलं म्हणून ते वाढलं आम्ही माफी गिफी मागण्या नायक नाहीये हे ना थोडी सोडी नाव येते खाऊन अरे दीड दीड वर्ष सव्वा वर्ष लढला लहान गोष्ट आहे आम्ही ते आत्ता पावसाचे ठेव आले तर पडणार इथून ही मानसिकता बदलाव लागेल माझ्या नातवाचं जीवन जर सुंदर आणि चांगल्या प्रकारचा आनंदी जात असल आणि आमचा बेमानीचा नाही इमानदारीचा पैसा आम्हाला जर घ्यायचा असेल तर मित्र डोक्यात हो, थोडा तरी संताप येऊ द्या अरे ते दूर तरी उतरू जात रे तुमच्यापेक्षा भयभरा आहे तुमचा किमान लाच मार देतो तुम्ही तर लाचही मारत नाही ना हातही मारत नाही जिथं पेटायला पाहिजे पेटा तिथं फेटतही नाही ही व्यवस्था आम्हाला बदलावी लागणार आहे काही फरक नाही पडत आणि आपण आव्हान दिलं पाहिजे का पंधरा ऑक्टोबर पर्यंत जास्तीत जास्त हे सगळे फेरीच्या बाबतचे असेल तुमचं सोयाबीन असेल कापूस असेल हे खरेदी केंद्र सुरू करावं लागत आता जेव्हा भन सांगितलं होतं वीस टक्के बोनस देऊ म्हणून जीएसटीचा परतावा देऊ म्हणून जीएसटीचा परतावा दिला म्हणजे सहा हजार रुपये वा सोयाबीनला आता तयार कोरा कोरा करणारा देवेंद्र आता म्हणते दुष्काळ पडल्यावर तोंडात प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचं हातात ना मात्र सुरा ठेवायचा आता काय म्हणते दुष्काळ पडल्यावर देणार आणि त्यांना काय पाहिजे आहे का, का, का माझा शेतकरी असा रस्ते झालेला पाहिजे पाय घासून मरता मरता त्यांना पाहताय आणि मग तुम्हाला कर्ज देणार आहे ही व्यवस्था आहे पैसा कमी आहे राज्यावर फक्त अठरा टक्के आमच्यावर कर्ज आहे अजून बाकीचे राज्य चौतीस टक्क्यावर कर्ज काढलंय हृंद उद्या घेतला आम्ही तुला खाण्यावर घेऊन फिरू आम्हाला काही पार्टी घेऊ त्याचं पडलं नाही पण दाखव ना हिंमत प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचंय आणि वचन मात्र पाळायचं असेल तर खबरदार आम्ही घुमना खाली आग लावल्याशिवाय राहणार नाही काही झालं तरी आम्ही आग लावाले बाहेर येणार होता मी सात आठ जिल्हे फिरतोय सहाशे सवा घेतोय सात दिवस उपोषण केलं पाण्यावर राहिलोय दीडशे किलोमीटर आम्ही पाहिजोय पाय चाललोय ही हक्काची लढाई बघा आणि पैशाची लढाई ही जाती भेटी धर्माची लढाई नाही आहे तुमच्या सुद्धा हलवे निळे हिरवे पांढरे काय म्हणते तिकडे पिवळे वगैरे पण तो झेंडा निघतो ना त्या झेंड्याचा कापड तयार होतो ना तुम्हाला बाप शेतकरी फिकवतो लक्षात असू द्या तुमच्या झेंड्याचा कलर कुठला असू द्या पण तो झेंड्या तो वापरता तो माझ्या बापाचा आहे तोच बाप अडचणीत असत निळे हिरवे पण दाखवून आमचेच मतांतर करत असेल आमचीच साथ विभागत असत तर तो धंडा आहे ना झंड्याच्या खालचा तो टाळकळ्यात मारता आला पाहिजे पार्टीत कोणत्या राहा जातीत कोणत्या राह पण आम्ही ठरवलं थार पाहिजे तर मी शेतकरी आहे मी शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे जातीचे प्रश्न सुटते सगळ्यांचं हित आहे उद्या जर पंधरा वीस हजार रुपये आमच्या कापसाने भाव भेटला अकरा हजार रुपये भावाची शिफारस केली ते पण चुकीची आहे जो काही आम्ही भाव काढला तो फार चुकीच्या पद्धतीनं काढलेला आहे पण निमान अकरा हजार पण आम्हाला भेटत नाही मोदीजीने विचारा ते चहाची कॅन्टीन चालवत होते आणि त्या चहाच्या कॅन्टीन मध्ये पंधरा टक्के नफ्यानं विकायची का चहा तुम्ही अरे साधा आम्ही पाहतोय भाज्या विकणारा पंधरा मिनिटात भाज्याची प्लेट तयार करतात शंभर टक्के नफ्यानं विकत आम्ही आठ महिने मेहनत करतोय आणि आमचा नफा पंधरा टक्के आमची आम्हाला लाज वाटते मला तो मुंबईचा नेता म्हणायचा हे शेतकऱ्यासाठी काय लोक नको बच दुसऱ्यासाठी काहीतरी लढ हे सगळं कामातून केलेली गोष्ट आहे आणि ज्यानं म्हणे शेजोरी शरद जोशींना पाडलं काय कमी केलं होतं शरद जोशी साहेबांनी आणि तुम्ही मोदीजी बोलले होते पचा टक्के मुना भाव निकाले कुठे गेले तुमचे वाक्य हो पंधरा हे भाव गायब ना कापड पाठवला उलट आमच्या उरावर तुम्ही विदेशातला कापूस मारलाय सौफेद घेतल्या जातोय तुम्ही चौफेर दिसत नाही रे आणि कसं काय आहे ना, ना, का ना आमची राज्य काळाची अवस्था असल्यामुळे आज आमच्या डोळ्याला खाशी लागलेली तुमचा फास आता मुलाच्या गड्यावर जाणार आता तुमच्या गड्यावर आला तुमचा आता मुलावर जाणार तुम्हाला फेकणार व्यवस्था चाललो आहे म्हणून आम्हाला मुलाची काही गरज नाही आहे म्हणजे आज आम्ही पाहतोय का हे जर शंभर लाख गाठली तर आल्या गा। भाऊ आणि हे जर आयात झालं एका ट्रमच्या एका कॉलवर काब्र घेतला आयात केला आम्ही कापूस कमी आहे का आमच्याकडे कापूस कापसाची कुठली कमी नाही पण काही थोडक्या व्यापाऱ्यांसाठी केलेली अवस्था आहे लक्षात घ्या ते म्हण ना महात्मा ज्योतिबा फुले कलम कसे होते आहे सरकार सरकार कलम कसे होते है? मला समजत नव्हतं मला असं वाटलं का सुरा घेणाराच कलम कसं असतं सूर्यानं बोकड्या कापणाराच कसंही असतं पण महात्मा ज्योतिबा फुले ना असू या पुस्तकात लिहिलं आहे तर लिखनेवाला बी कलम कसे होता कापसाची आयात करायला किती लिहायला लागलं हो दो शब्द लिया लिया दोन शब्द लिहायला लागले येऊ द्या कापूस आयात केला अकरा टक्के शुल्क कमी केले किती लिहायला लागलं दोन मिनिटाचा निर्णय झाला आणि करोड कापूस उत्पादक देशातल्या शेतकऱ्याचा कत्तल करून टाकली ह्या कलर कसं इच्छा होतात तर महात्मा ज्योतिबा फुलेच शेतकऱ्याचं असूर पुस्तक वाचा नीट वाचा त्या वेळेस महात्मा फुले सांगितलं सांगितलंय पण आमच्या ते लक्षात येत नाहीये आज सांगतोय आज सोयाबीन निघायच्या अगोदर आमचे भाव जर चौतीसशे आहे तर निघाल्यावर काय हो राहील काय भाव राहणार आहे खरेदी करण्याची एवढ काय काय यांचे त्यांना माहीत नाही सगळे अडूपांडू लोक हे बुमलून बोमलून पुढे जाणार आहे हे जर आम्ही धर्माचा मुद्दा काढला तर तुमचं बोमलणं खतम जातीचा मुद्दा काढला का तुमचं येणं खतम कोई गरज नाही आपली तुमचा मेंदू आम्ही पाहतो त्यांच्या ताब्यात आहे दिशाले शरीर फक्त शेतकऱ्याचं वाटतं पण मेंदू आहे ना तो जाती पाती धर्मात आणि पार्टी गुटून ठेवला आहे गावागावातले पार्टीचे गुलाम आम्ही पाहतोय आम्हाला रोज दिसतोय ते म्हणते ना आम्ही पाहतोय पाच मेला तरी बेहतर पण नेता जोड तर पाहिजे ही मानसिकता खतखत करत आहे आम्हाला आम्हाला नेत्याची फिकट जास्त आहे दिल्ली मुंबईचा नेता मेला का गावात बोर्ड लावले तयार आहोत साडेसहा लाख शेतकरी मेला आमच्या शेतकऱ्यांना साधा श्रद्धांजलीचं बोर्ड लावलं नाही थोडी लाज वाटत नाही आम्हाला या सगळ्या गोष्टीचं चिंतन मंथन करा आम्हाला काही नेता फेता वाहत नाही आज तर गेलोच अधिक एखाद्या पार्टीमध्ये पण ही लढाई आता कोणी लढत नाही टीव्ही वर याच्यासाठी लढणारा आम्हाला कोणी भेटत नाही मी तर सांगतो कोणी एखादा मोठा नेता जर तयार झाला तर बच्चू म्हणून त्याचा एक शेतकरी पुत्र म्हणून त्याच्या पाठीशी उभारायला आम्ही आपण मानतो पन्नास रुपये जर एखाद्या मजुरानं जास्त घेतलं तर त्याच्यासोबत वाद करतोय साधा आम्ही इथून काही खरेदी करतोय तर त्याच्यावर भाव करतोय आणि आम्हाला जर क्विंटल मागं तीन तीन हजारांना लुटल्या जातो लसके तोडल्या जातो आमचे एखाद्या वाघाने एखाद्या जनावरांचे जशी शिकार करावं तसं आम्ही पाहतोय कित्येक वर्षापासून आमची शिकार होत आहे आणि तरी तुम्हाला राग काय येत नाही हा मूळ प्रश्न सरकार सरकार याच्यात फार दोषी नाही आम्ही दोषी आहे थोडं आत्मचिंतन करा तुम्ही आम्हाला राग येत नाही आणि त्याच्यामुळे हे सगळं आम्ही पाहतोय व्यवस्था सहगडी बदललेली दिसत आहे माझ्यावर साडेतीनशे गुन्हे दाखल आहेत चार गुन्ह्यामध्ये मला तिकडे सजा सुनावली आहे माझ्या माहेरने जेव्हा सांगितलं आणि शेतकरी अपंगासाठी हजार झाले तरी थांबू नको अधिक नळ तुम्ही आम्ही एक गुन्हा दाखल भितोय काय फरक पडणार आहे नाही नेपाळ नेपाळसारखं करू पण पर घरापर्यंत जर जाल्याच्या रामकरच्या आम्ही तुम्हाला नाही पेटवणार ना तुमचे घर नाही मारणार ना तुम्हाला पण घरापर्यंत नक्की येऊ गणेश संकट मोचन मोचनारे तुम तुम बीजेपी के है किसानों के संकट मोचन आपको नहीं नहीं हुआ आप नहीं हो सके तुम्ही फक्त पक्षाच्या साठी आहे तुम्ही जनतेसाठी नाहीच आहे ते सगळे सारे गुलाम आहे आज दोऱ्या दोऱ्याला आवाज करणारा गुलामराव आता खालू खालूनही आवाज निघत नाही आई वरतून तर खालून तर काढ सगळे शाले खुश आहे रोज आमचा बाप मरत दोनशे सहासष्ट दोनशे सहासष्ट लोकांनी आत्महत्या आम्ही पाहतो या जिल्ह्यात केल्या रोज माझ्या बाजूच्या गावचा कोण कुन ना कोणी मरत आहे आणि जातीच्या नावाने मेले असते तर दोनशे सहासष्ट कुणी हिंदू म्हणून मेला असत तर कोणी मुसलमान म्हणून मेला असता कोणी ओबीसी मराठा म्हणून गेला असता कोणी दलित किंवा आदिवासी म्हणून मेला असता शांत राहिला असता जिल्हा राग लागली असते सगळ्या इकडे हे सारे सगळे नेते फिरले असते आग लावाय पण आम्ही पाहिजे जाती धर्माच्या नावानं मेला तर तो, तो मेला असत तो माणूस असत पण ह्या व्यवस्थेनं आम्हाला मारतय आम्हाला कुठल्या आंध्राची पण किंमत नाही आम्ही आमच्या एकदा ରାଷ୍ଟ୍ର ଭବିଷ୍ୟତ ଦ୍ୱାରା